पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Ulhas, Waldhuni या नद्यांमध्ये प्रदूषण घडवून आणणाऱ्या नाल्यांमध्ये प्रदूषके, रसायने यांचं प्रमाण नेमकं किती आणि कोणत्या स्वरूपाचं आहे हे जाणून घेण्यासाठीची प्रक्रिया महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुरू केली आहे. यासाठी बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण येथील नाल्यांमधील पाण्याचे नमुने घेण्यात आले असल्याचं प्रदूषण मंडळाने स्पष्ट केलंय. यामुळे नाल्यांमध्ये नेमके कोणते प्रदूषणकारी रासायनिक घटक आहेत हे स्पष्ट होणार असून ते नेमके कोणत्या स्रोतांकडून येतात याचाही अंदाज येण्याची शक्यता आहे. याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कल्याण विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी उपेंद्र कुलकर्णी यांना विचारले असता ते म्हणाले की उल्हास नदीमध्ये जे वेगवेगळ्या गावातून नाले येत आहेत त्या नाल्यांचे सर्वेक्षण, या नाल्यातून येणारे सांडपाणी, त्याचे नमुने, त्यांचा अहवाल DPR बनवण्याचं काम सुरू असून याबाबत माहिती दिली जाईल असं त्यांनी सांगितलंय. उल्हास नदीत नद्यांद्वारे सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांना विचारलं असता उल्हास नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी सर्वजण काम करतायत. KDMC क्षेत्रात मोहणे आणि मोहिली येथील नाले उल्हास नदीत सोडले जात असून यामुळे प्रदूषण होण्याची शक्यता आहे. त्यासाठी हे सांडपाणी थेट नदीत न सोडता त्यावर पाण्यावर प्रक्रिया करून स्वच्छ करून कशाप्रकारे सोडता येईल याबाबत DPR बनवण्याचं काम सुरू असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. उल्हास नदी बचावासाठी गेली अनेक वर्षे आंदोलने करणारे KDMCचे माजी नगरसेवक नितीन निकम यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर टीका केली असून गेली अनेक वर्ष नदीत नाल्यातील सांडपाणी, कारखान्यातील रासायनिक पाणी सोडलं जात असताना आत्ताच हे नमुने घेण्याचे आठवले का असा सवाल उपस्थित केलाय. संपूर्ण जिल्हा हे उल्हास नदीचे पाणी पित असून महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाच्या वेबसाईटवर उल्हास नदीचे पाणी मानवी पिण्यायोग्य नसल्याचं नमूद केलंय. त्यामुळे येणाऱ्या अहवालात देखील हेच उत्तर येणार असल्याचं निकम यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
पण वाचलं आम्ही की 70 ठिकाणी पाण्याचे जे नमुने आहेत ते तपासणीसाठी घेतलेत. मुळात हे आत्ता का घेतलेत? एवढा वर्ष ही नाल्यांचं पाणी हे सगळं उल्हास नदीत कुठलीही प्रक्रिया न करता केमिकलचं असू दे किंवा घरगुती सांडपाणी असू दे, थेट सोडलं जातं. एवढा वर्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला का आठवलं नाही का की या पाण्याचे आपण लोकांना पिण्यासाठी देतोय, संपूर्ण जिल्हा हे पाणी पितंय. त्यांनी आता ठीक आहे, आता तुम्ही 70 ठिकाणी जरी पाणी घेतले त्याचा निकाल तर ऑलरेडी MPCBच्या वेबसाईटवर दिले त्यांनी की उल्हास नदीचं पाणी हे मानवी पिण्यायोग्य राहिलेलं नाहीये. याच्यात काय येणार आहे? तेच येणार आहे की हे पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाहीये. पण ते कुठेतरी फक्त असं दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय. जसं त्यांनी जलपर्णी काढण्याचं मशीन संदर्भात केलं की आम्हाला सांगितलं की 10 मशीन येणार, जलपर्णी काढणार. यांनी एक मशीन आणली, त्यात पण तिथं 7 दिवसांचं फक्त तिथं टेंडर काढलं होतं. आता ते काम पूर्णपणे बंद आहे. जी जलपर्णी काढली ती जलपर्णी देखील त्यांनी अजून काठावरच ठेवली, ती तशीच आहे. काही नाही, म्हणजे फक्त यांना ह्या नदी विषयात काही गांभीर्य नाहीये.
कलेक्टर असो, खासदार श्रीकांत शिंदे, एवढं त्यांच्या पाठीमागे लागून त्यांनी MMRDAची मिटिंग लावली. आज 5 मे, खरं तर आज 5 मे रोजी त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की MMRDAच्या ऑफिसमध्ये ह्या उल्हास नदी संदर्भात आज बैठक आयोजित करणार होते. ना ती बैठक आयोजित केली, ना MPCBच्या अधिकाऱ्यांनी आजवर एकही रासायनिक कंपन्या असो किंवा घरगुती सांडपाण्याचे जे नाले आहेत ते अजूनही बंद केलेले नाही आहेत. जलपर्णी आहे तशीच आहे. उलट आता नवीन आणखी एक प्रकार घडला आहे की तो बदलापूर ते हेंद्रेपाड्यात तिथे किलोमीटरमध्ये नदीपात्र पूर्ण मातीचा भराव टाकून ते बंद करणार आहेत. या संदर्भात आज ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आमची 4 वाजता मिटिंग आहे. बघूया तिथे काय होतं, नाही तर पुढे काय ठरवायचं हे आम्ही सर्व मिळून ठरवणार आहोत आता.
विशेष करून उल्हास नदीमध्ये जलपर्णीचा विषय एक चालू असते. त्याच्यामध्ये रिव्हर आपल्याला कसे पॉल्युशन फ्री ठेवायचे याच्यावर सगळेजण काम करत आहेत. विशेष करून KDMC हद्दीतले जे दोन मुख्य नाले आहेत, मोहने आणि मोहळी, म्हणजे ते नालेच्या आउटलेट पाणीला जाऊन भेटत असल्यामुळे प्रदूषण होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण त्याला तिथे न टाकता मग तिथेच त्याला टॅकल करून, ट्रीट करून कसे आपल्याला वळवायचे असं आपण DPR तयार करतोय. आणि त्या DPRच्या माध्यमातून नाल्यांचं पाणी मग ते स्वच्छ करून, पूर्णपणे ट्रीट करून सीवेज ट्रीटमेंट प्लांट किंवा STP मार्फत ते कसे पुढे प्रक्रिया करून सोडता येईल याच्यावर आपलं DPRचे काम चालू आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपण ते DPR शासनाकडे मंजुरीला पाठवून त्याच्यावर योग्य ते कारवाई करू. आणि या उल्हास नदीचे याला प्रदूषण मुक्त करण्यासाठी शासन स्तरावरही बैठक झालेली आहे. इतर महानगरपालिका असो किंवा MPCB असो, त्यांच्या मार्फतही याच्यावर कारवाई सुरू आहे. आणि KDMC मार्फत मुख्यतः या नाल्यांची प्रक्रियेचं काम आणि त्याचे DPR करण्याचं काम चालू आहे.
DPRची आजची तारीख होती, 5 तारीख आजची तारीख होती.
DPR झालेला आहे, त्याची टेक्निकल स्क्रुटनी सध्या आपण करत आहोत आणि ते करून मग आपण शासनाला सादर करणार आहोत.
मध्यंतरीच्या काळामध्ये आपण उल्हास नदीमधली जलपर्णी दोन मशीनद्वारे काढण्यात आलेली आहे. दुसरा विषय आला की उल्हास नदीमध्ये जे वेगवेगळ्या गावातून जे नाले येत आहेत, तर त्या नाल्याचं सर्वेक्षण, त्या नाल्यातून जे काही सांडपाणी येत आहे तर त्याची क्वांटिटी आणि त्याचे सॅम्पल्स, त्याचे रिपोर्ट्स आणि त्याचा DPR बनवायचं काम चालू आहे. आणि त्याचा DPR आला की मग आपण आपल्याला इन्फॉर्मेशन ती पुढली देण्यात येईल.